नमस्कार. या ठिकाणी आपण इंदापूर येथील तहसील कार्यालयासमोर आहेत आणि या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर अ, शिक्षक यांचा अ, मेळावा या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी आंदोलनासाठी इथं का थांबले आहेत यासाठी आपण जाणून घेऊया. या ठिकाणी आपण जो थांबलेला आहे याचं कारण काय?
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य शाखेच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयावरती आज शाळेच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी धरणे आणि निदर्शन आंदोलन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन विद्यार्थी, पालक, शाळा आणि शिक्षक यांच्या हितासाठी हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचं विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी खास करून हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही चुकीची शैक्षणिक धोरणं राबवली जात आहेत त्या शैक्षणिक धोरणाला वाचा फोडण्यासाठी आणि त्यांच्या वतीने जे विविध अशैक्षणिक कार्यक्रम सुरू आहेत त्या अशैक्षणिक कार्यक्रमावर कार्यक्रमाला विरोध करून आम्हा सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या ही एक टॅगलाईन घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची धरणे आणि निदर्शनं होत आहेत. महाराष्ट्र शासनाने नुकताच पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय पारित केलेला आहे आणि या शासन निर्णय पारित करण्यामुळं अनेक वाड्या वस्तीवरील शिक्ष शाळांमध्ये जे द्विशिक्षकी शाळा आहेत त्या द्विशिक्षकी शाळांपैकी एकच शिक्षक अशा शाळांवरती शि शिक्षक शिक्षक शिक्षण देणार आहे आणि त्यामुळं अनेक बहुजन वर्गातील विद्यार्थ्यांचं शिक्षण त्या ठिकाणी बंद पडणार आहे. पूर्वीच्या काळी एक ते वीस पटापर्यंत दोन शिक्षक संच मान्यतेमध्ये निर्धारित केले जायचे, परंतु पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी नियमित एक शिक्षक आणि सेवानिवृत्त एक शिक्षक त्या ठिकाणी नेमला जाणार आहे. त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये एकवीस ते साठ पटापर्यंत दोन शिक्षक असायचे आणि तो नियम बदलून आता तीस पट असेल तरच दुसरा शिक्षक त्या ठिकाणी देय राहील अशा प्रकारचा एक जाचक असा शासन निर्णय या ठिकाणी संच मान्यतेच्या माध्यमातून शासनाने काढलेला आहे. तो संच मान्यतेचा जाचक निर्णय रद्द करावा ही आमची प्रमुख मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन हे धरणं आंदोलन या ठिकाणी आयोजित क केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरा एक पंधरा मार्च दोन हजार चोवीसलाच शासनाने सर्व शिक्षकांना एक ड्रेस कोड लागू केलेला आहे आणि हा ड्रेस कोड लागू करण्यामुळं सर्वसामान्य शिक्षकावरती एक जाचक असा हा कायदा या निमित्ताने व्यक्त झालेला आहे. प्रत्येक शिक्षक हा स्वतःचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीने विकसित करावं हे ठरवलेलं असताना देखील शासनाने प्रत्येक शिक्षकाला एका साच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न या शासन निर्णयाच्या माध्यमातून केलेला आहे. तर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा ड्रेस कोडचा शासन निर्णय देखील शासनाने रद्द करावा ही आमची दुसरी मागणी या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने असणार आहे. त्यानंतर गेल्या वर्षी सात जुलै दोन हजार तेवीसला संपूर्ण भारत देशामध्ये नवभारत साक्षरता अभियान शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं होतं आणि या नवभारत साक्षरता अभियानाच्या माध्यमातून वयवर्ष पंधरा ते पंच्याहत्तर पर्यंतच्या नागरिकांचा शोध घेऊन, अशिक्षित नागरिकांचा शोध घेऊन त्यांना शिक्षित करायचं, शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमामुळं सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मात्र मुलांच्या शिक्षणाकडे मात्र दुर्लक्ष होऊन ही मुलं पुन्हा अशिक्षित होणार आहेत, पुन्हा अज्ञानाच्या खाईत लोटणार आहेत. म्हणून या नवभारत साक्षरता अभियान या यावरती देखील आमचा शिक्षकांचा कायमस्वरूपी बहिष्कार आहे आणि तो देखील कार्यक्रम शासनाने मागं घ्यावा अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने आम्ही करत आहोत. त्यानंतर आमचा पुढचा का उद्देश आहे तो म्हणजे अशैक्षणिक कामे बंद करा. अनेक शिक्षक सकाळपासून सायंकाळी झोपेपर्यंत शासनाच्या वतीने अनेक प्रकारचे वेगवेगळे शैक्ष अशैक्षणिक कार्यक्रम सुरू असतात आणि या अशैक्षणिक कार्यक्रमामुळं मूळ शिक्षणाचा जो हेतू आहे तो बाजूला पडतोय आणि अशैक्षणिक कामाला शिक्षक जास्त करून जुंपले जात आहेत, म्हणून अनेक विद्यार्थ्यांचं या माध्यमातून नुकसान होतंय. हे नुकसान टाळण्यासाठी शासनाच्या वतीने सुरू असलेल्या सर्व अशैक्षणिक कामावर आम्ही या ठिकाणी बहिष्कार टाकत आहोत. हे या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व शिक शासनाला या ठिकाणी सांगत आहोत. त्याचप्रमाणे आमचा मूळ उद्देश आहे शिक्षकाची नेमणूक ही असते विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, परंतु या दहा पंधरा वर्षाच्या शासनाच्या धोरणांचा जर विचार केला तर विद्यार्थ्यांना शिकू द्या म्हणण्यापेक्षा विद्यार्थी शाळाबाह्य होण्याचं प्रमाण यामुळं वाढत आहे. म्हणून आम्ही सर्व शिक्षक प्रामाणिकपणाने विद्यार्थ्यांना शिकवू द्या हीच टॅगलाईन या पुढच्या काळामध्ये अंमलात आणणार आहोत आणि तेवढंच काम या पुढच्या काळामध्ये आम्ही शाळांवरती करू अशा प्रकारची खात्री आणि ग्वाही या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी देत आहोत. आज अशा प्रकारचं धरणे आंदोलन आणि निदर्शनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालय असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असतील यांच्या ठिकाणी ही आयोजित करून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, शिक्षण आयुक्त असतील, शिक्षण सचिव असतील यांच्यापर्यंत आम्ही ही आमच्या मागण्या माननीय तहसीलदार महोदय यांच्या मार्फत आज त्या ठिकाणी सादर करणार आहोत. त्याचप्रमाणे आमचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे गेल्या जवळपास वीस वर्ष ज्या प्रश्नासाठी आम्ही लढत आहोत तो म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पाच नंतर जे शासकीय कर्मचारी शासनाच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत अशा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची पेन्शन शासनाने बंद केलेली आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या सर्व नवनियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी ही एक आमची प्रमुख मागणी आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही शासनाकडे सादर करणार आहोत. अशा अनेक मागण्या, अनेक प्रश्न विद्यार्थी, पालक, शाळा आणि शिक्षक यांच्या हितासाठी हे प्रश्न घेऊन आज आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने हे धरणे आणि निदर्शन आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्या केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
प्राथमिक शिक्षक समितीचा, प्राथमिक शिक्षक समितीचा.
कामे जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
त्याचं आयुष्य व्यवस्थित जावं यासाठी पेन्शन योजना आहे आणि ती पेन्शन योजना शासनाने बंद केलेली आहे दोन हजार पाच पासून. तर ती जुनी पेन्शन योजना इथून पुढं कायम करावी सर्व कर्मचाऱ्यांना, अशी एक मागणी या ठिकाणी आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षीच नवभारत साक्षरता हा कार्यक्रम केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी सर्व शिक्षकांना दिलेला आहे की शाळेतील मुलं सोडा, परंतु पंधरा ते पंच्याहत्तर वयोगटातील जे निरक्षर लोक आहेत त्यांना तुम्ही घरोघरी जाऊन शिकवा, असा शासनाचा उद्देश आहे. तर गोरगरिबांची मुलं शाळेतील सोडायची आणि जी बाबा आता ज्यांचं वृद्ध आहेत म्हणा किंवा त्यांचं आता पुढील शिक्षण घेऊन असा काही उपयोग कुटुंबासाठी देशासाठी होणार नाही, अशा मुलांना लोकांना शोधा, त्यांच्यापर्यंत जायचं आणि शाळेतील मुलं वाऱ्यावर सोडायची. त्यामुळं नवभारत साक्षरता हा देखील कार्यक्रम शिक्षकांपासून काढून घ्यावा आणि इतर व्यवस्था त्या ठिकाणी करावी, अशा स विविध मागण्या घेऊन आज आम्ही शाळेच्या पहिल्या दिवशी आज शाळेत सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश उत्सव साजरा केला. सर्व मुलांना शैक्षणिक साहित्य, पाठ्यपुस्तके, त्याचप्रमाणे गोड खाऊ देऊन मुलांचं स्वागत केलं आणि शाळा सुटल्यानंतर आम्ही सर्वजण आज आमची व्यथा मांडण्यासाठी आपल्या तहसील कचेरीसमोर आलेलो आहोत. तर आज आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत. ही जी अशैक्षणिक कामे आहेत, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, जुनी पेन्शन सारखा प्रश्न आहे, असे विविध प्रश्न आमचे मार्गी लावावेत आणि फक्त शिक्षकांना शाळेमध्ये जाऊन द्यावं आणि मुलांना शिकवून द्यावं अशी मागणी या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आप आम्ही करत आहोत.